डिसेंबरमधील पाच वर्षातील निच्चांकी तापमान. सातपुड्याच्या दुर्गम भागातील डाब परिसरात दवबिंदू गारठले. दवबिंदू गारठल्याने सर्वत्र बर्फाची पांढरी चादर. दोन तीन दिवसांपासून कडाक्याची थंडी. रात्री डाब, देवगोई, मौलियाडी पाडा, डाब, खोबरांबा पाडा, जुनवानी पाडा, देवगोईंपाडा परिसरात जागोजागी गाड्यांच्या टपांवर व गवतावर हिमकण साचलेले दिसून आले. कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवनावर परिणाम. जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून तापमानाच्या पाऱ्यात घसरण झाली असून सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये तापमानाचा पारा चांगलाच खाली गेला आहे. अतिदुर्गम भागातील तापमानाचा पारा घसरल्याने अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील डाब परिसर कडाक्याच्या थंडीने गारठला. या परिसरातील वाहनांच्या टपांवर व गवतावर हिमचादर पसल्याचे दिसून आले. या भागातील स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा विचार.